नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग बंद. मराठवाडा व विदर्भाचा दोन दिवसापासून महापुरामुळे संपर्क तुटला आहे. विदर्भ मराठवाड्याला जोडणाऱ्या पैनगंगा नदीवरील परिस्थितीची तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी केली पाहणी. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील विदर्भ मराठवाड्याला जोडणाऱ्या पैनगंगा नदीला महापूर आल्याने नदीवरील पुलावरून पाणी जात असल्याने प्रशासनाच्या वतीने हा महामार्ग पाणी ओसरेपर्यंत बंद केला आहे. त्यामुळे या महामार्गाच्या दोन्ही बाजूला बहात्तर तासांपासून वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. प्रशासनाच्या वतीने हदगाव तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार विनोद गुंडमवार यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली आहे. यावेळी हदगावचे तहसीलदार विनोद गुंडमवार, हदगाव तालुक्याचे गट विकास अधिकारी कैलास बळवंत तसेच हदगाव तालुक्याचे कृषी अधिकारी सदाशिव पाटील, मंडळ अधिकारी अरुण गीते, विजय महाजन तलाठी व पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नाही, आपल्याला माहीत आहे की मागच्या चार पाच दिवसापासून अ, असा अंदाज अ, दिलेला आहे की पाच दिवसाचा हाय अलर्ट दिलेला आहे आणि नांदेड जिल्हा जो आहे तो रेड झोनमध्ये आहे. पैनगंगा नदीला आपण सध्या पाहता आपण भरपूर मोठा असा पूर आहे. थोडीशी आता परिस्थिती अशी दिसत आहे की अ, पाणी नदीचं कमी होत आहे, परंतु पाणी कमी झाल्यामुळं बरेच जण वाहनं जे आहेत ते मध्ये टाकण्याचा जबरदस्तीने प्रयत्न करतात. या ठिकाणी पोलीस प्रशासनसुद्धा आहे. माझी प्रशासनाच्या वतीनं विनंती आहे, जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत कोणीही पुलावरून जबरदस्ती गाड्या घालण्याचा किंवा पूल क्रॉस करण्याचा प्रयत्न करू नये.
शेती पिकात सुद्धा प्रचंड नुकसान झालं.
शेती पिकाच्या बाबतीत जे आहे अतिवृष्टी झाल्याच्या त्याचे पंचनामे होतात. पाऊस ओसरल्याच्या नंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ऑलरेडी सूचना दिले. आज माझ्यासोबत गट विकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी हे सुद्धा आहेत आणि आम्ही आता शेती पिकाचं झालेलं नुकसानीचं आम्ही पाहणार आहोत आणि ग्रामसेवक, कृषी तलाठी यांना आम्ही त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आम्ही देऊ.
गाड़ी लेके और रायपुर बिलासपुर जा रहा हूँ। कल से खड़ा हूँ चार बजे से इधर, दिन के चार बजे से। अभी तक न खाना ना पीना ना कोई व्यवस्था ही नहीं है इधर। परेशान हूँ बहुत बुरी तरह से।
किती मी आलो सांगलीहून, मला जायचं होतं नागपूरला. काल दोन वाजता येऊन इथं जामला अडकून बसलो. सकाळपासून काही जेवाय नाही, काय नाही, रात्रपासून बी जेवाय नाही. आतापर्यंत बी अजून उघडायचा वाण नाही. आजची रात्र इथंच जाईल वाटायला. अजून जेवण भेटलं नाही. फुल जाम आहे इथं.
ठीक.